आपला एक दिवस जरी अभ्यास झाला नाही किंवा आपण एक्झाम दिली नाही तर तुम्हाला ते बेचैन झालं पाहिजे की आपलं काहीतरी चुकलं आहे, तर मग तुम्हाला नक्कीच सक्सेस मिळेल. नुसतं बेचैन होऊन उपयोग नाही, ती चूक पुन्हा झाली नाही पाहिजे यासाठी प्रयत्न केला पाहिजे. इमर्जन्सी असेल तर हरकत नाही आणि तुमचा एकही क्लास इथं बुडणार नाही. तुम्ही क्लासला जरी नाही आलात ह्याचा अर्थ असा नाही की येऊ नका, पण समजा तुम्ही बेडवर आहात, आजारी आहेत, तुम्ही उठू शकत नाही, तरी पण तुमचा क्लास बुडणार नाही. आपल्याकडे ऑनलाईन सिस्टीम आहे, व्हिडिओ लेक्चर आहेत, ऑफलाईन पण आहेत, लाईव्ह पण आहेत, सगळंच आहे. घरी बसूनही तुम्ही करू शकता. घरी बसून करणे हा पर्याय नाही, इमर्जन्सीमध्ये फक्त. ऑफलाईन क्लासचं सबस्टिट्यूट ऑनलाईन नाही, आपत्कालीन व्यवस्था आहे ती. काही कारणानं क्लास बुडाला तर ते कव्हर करण्यासाठीची व्यवस्था आहे. ऑफलाईनचा जो इफेक्ट आहे तो ऑनलाईनला नाही मिळत. ऑनलाईन ही तुम्हाला फक्त सपोर्ट करण्याची सिस्टीम आहे, तुमचं स्पीड वाढवणारी आहे. जिथं कुठं तुम्ही प्रॉब्लेममध्ये आहेत ते सोडवण्यासाठी आहे, तर ते लक्षात घ्या. बाकी आपण जसं जसं तुम्ही सजेशन द्याल तसं तसं आपण चेंजेस पण करू. आपण डेली क्विज घेत असतो, रोजच्या रोज जे शिकवतो आपण क्लासमध्ये शेवटच्या 10 मिनिटामध्ये त्याच्यावरती 5-10 ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन देतो सॉल्व करायला, रोजच्या रोज ते चेक करून देतो. म्हणजे डेलीच एक्झाम असते आपल्या जवळपास, 5 क्वेश्चन 10 क्वेश्चन किती पण असतात. शेवटच्या 10 मिनिटामध्ये ते 2-2 मिनिटाचा टाईम असतो, तुम्ही सॉल्व करून लगेच सबमिट करायचं, लगेच तुम्हाला मार्क पण मिळतात दुसऱ्या दिवशी. जे आज शिकवलं त्याच्यावर असतं. म्हणजे इतकं सिस्टीम आपले अपडेटेड आहे, इतकं सगळं व्यवस्थित आहे. त्यामुळे क्लासचा इतक्या वर्षाच्या अनुभवाचा फायदा घ्या. संख्या कमी आहे, योगायोगानं टचमध्ये राहा. पर्सनली काही डाऊट असेल तर बिंदास विचारा, लाजायचं नाही, घाबरायचं की नाही. म्हणजे माझा स्वतःचा मुलगा तुमच्यापेक्षा मोठा आहे, तुम्ही 11वीला तर ते 12वीला आहे समजा, एक दुसरा तो छोटा आहे, पण त्यामुळं तुमचं रिलेशन कसं आहे ते लक्षात येईल त्याच्यावरून तुम्हाला.
तुम्ही जसं तुमच्या पॅरेंटबरोबर मोकळेपणानं बोलू शकता तसंच इथं बोलू शकता, काही अडचण नाही. तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटला, काही त्रास वाटला तर तुम्ही शेअर करू शकता, सांगू शकता. काही अडचण आली, काही प्रॉब्लेम आला, बिनधास्त सांगू शकता. तुम्हाला काही कुठं घाबरायची गरज नाही, हे लक्षात घ्या.